डॉक्टर चौरे साहेब आहेत, आमचे मित्र, त्यांचं हॉस्पिटल आहे इथं. ते सामाजिक भावनेतून शाळेला ज्या ज्या वेळेस मदत लागेल त्यावेळेस मदत करतात. आरोग्याच्या बाबतीत जे शाळेचा पार्ट असतो तेच सांभाळतात. आणि आता हा सहावी सहावीचा नवीन वर्ग सुरू केला आहे, तर आमच्याकडे शिक्षक नाही.
व्हिडिओ.
जसं आम्ही चर्चा केली, डॉक्टर साहेब म्हणले मी एक सायन्सचा एक पिरियड मी रोज घेत जाईल. म्हणजे स- हे ह्या हेच नाही, आणखी प्रत्येक गोष्ट मला प्रत्येक गोष्टीला ते चर्चा करतात की सर काय पाहिजे आपल्याला, काय करता येईल आणखी प्रत्येक गोष्ट.
टाळ्या वाजवा यांच्यासाठी.
आता हा अ, रस्त्याचा प्रश्न निर्माण झाला आहे, रस्ता होत नाही म्हणून आमच्या खांद्यावर खांद्याला लावून ते सगळ्यासोबत असतात, सग सामाजिक सगळ्या कार्यामध्ये, म्हणजे ग्रामपंचायत, लोकसभा. आता इथं आता हा सहावीचा नवीन वर्ग सुरू झाला आहे. आमच्याकडे चोवीस ॲडमिशन होते, इथं दुसरे बी शाळा आहे, पण त्याच्यातलं एकही ॲडमिशन गेलं नाही. पालकांना इतकं कन्व्हिन्स करायचा प्रयत्न केला, मुलांना कन्व्हिन्स करायचा प्रयत्न केला, मुलं म्हणले आम्ही ह्याच शाळेत शिकणार.
ग्रामीण.